नाही, तो वाला नाही, तो वाला नाही, तो वाला नाही,
<laughs> तो मला नको. तो तो मालिकेतलाच उखाणा आहे जो गिरिजाला अजिबात आवडत नाही, पण तो मी लिहिलेला नाही आहे.
तो वाला नाही.
तो फक्त माझा डायलॉग होता म्हणून मी बोलतो. 1 2 3 4 लोकांना कळलं असेल कुठला.
ऑफकोर्स माईंना मिस करतोय आम्ही.
माईंना मिस करतोय डेफिनेटली. I think आमचा लॉस आहे तो की नंदिनी शिर्के पाटील या मालिकेत नाही आहे. माई जर आता असत्या तर नक्कीच त्यांनी सांगितलं असतं की एक तुम्ही काहीतरी ड्रीम सिक्वेन्स वगैरे दाखवा, मी छान नटून येते आणि आपण नंदिनी शिर्के पाटील फुगडी वगैरे घालतायत असं काहीतरी होऊ दे, असं नक्कीच त्यांची एक रिक्वेस्ट असती.
सरांना सांगा. मग अधिराजला थोडा भास झाल्यासारखं वाटेल.
<laughs> ही इतर बायकांना ट्रेन करेल ही फुगडी अशी ना अशी घालतात. <laughs>
गिरिजा म्हणून सुद्धा मी मंगळागौर कधी बघितली नव्हती कशी खेळली जाते. फक्त एक कधी बघितली असेल पण कशी खेळली जाते हे मी स्वतः कधी खेळले नव्हते, त्याच्यामुळे ती एक एक्साइटमेंट होती.
ओके.
नमस्कार, मी गिरिजा प्रभू म्हणजेच तुमची लाडकी नित्या.
नमस्कार, मी Mandar Jadhav म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका अधिराज.
आज वेगळाच लुक दिसतोय नित्या आणि अधिराजचा. सो काय सांगशील नित्या की हा लुक कशासाठी आहे आणि काय स्पेशल आज शूट आहे?
आज आमच्या मालिकेत मंगळागौर साजरी करतोय आम्ही आणि त्यासाठी तिसऱ्यांदा, पण या जन्मात पहिल्यांदा नित्या आणि अधिराजचं लग्न झालंय, तर आमची पहिली मंगळागौर आहे, त्यामुळे आम्ही तयार झालो आहोत.
तिसऱ्यांदा
आणि मंगळागौर आम्ही आधी केली आहे, पण या मंगळागौरला काहीतरी थोडंसं काहीतरी वेगळं होणार आहे, जे तुम्ही एपिसोडमध्ये पहा आणि एन्जॉय करा.
<laughs> जास्त सिक्रेट रिव्हील नाही केलं आहे तिथे.
<laughs>
सो लाईक शी सेड की खूप इंटरेस्टिंग गोष्टी घडणार आहेत या सिक्वेन्समध्ये आणि तुम्ही बघितलंच की आम्ही खूप छान शूट चालू आहे, आम्ही सगळेच एन्जॉय करतोय शूटिंग. आणि मंगळागौर म्हटलं की मंगळागौरचे खेळ आणि ती सगळी मजा मस्ती धमाल मस्ती ती सगळी चालू आहे आणि सगळ्याच ज्या फिमेल ॲक्ट्रेस आहेत खूप सुंदर दिसत आहेत, <laughs> so including Girija. So I think from my perspective I think मी मजा करतोय, कारण की मी सगळ्या बायकांमध्ये <laughs> एकटाच कृष्ण आहे. हो, कोणीच नाही आहे. मी माझ्या वडिलांना पण आतमध्ये लॉक केलं, तुम्ही बघू शकता बाहेरून कडी लावली आहे मी. <laughs> सो मी एकटाच आहे शूटवर आणि बाकी सगळ्या फिमेल्स आहेत. So I am enjoying, no complaints.
बरं, आम्ही आता बघतोय की सीनमध्ये देखील की मंदारची सुद्धा एंट्री होणार आहे आणि नित्यावरती जेव्हा संकट येतात तेव्हा अधिराज तर असतोच. त्याची स्पेशल एंट्री कशी असणार आहे?
ते जे लाईटवाला जो होता ना त्यानंतर काय घडणार आहे ते विचारतायत, ते त्यांना पण सांगायचं का?
स्पेशल एंट्री म्हणजे <laughs>
<laughs>
एंट्रीबद्दल नाही सांगणार मी, पण अर्थातच जेव्हा नित्या संकटात असते तेव्हा अधिराज तिच्या मदतीला येतो, किंवा अधिराज अडचणीत असेल तर नित्या मदत करायला येते. आणि हेच नातं आहे जे म्हणजे ते इतकं स्ट्रॉंग आहे ना की काहीही घडलं की जसं असतं ना की आपल्या मुलीला ठेच लागली की आईला दुखतं, तर तसंच नातं वेगळं आहे पण प्रेम तेवढंच आहे आणि तितकंच घट्ट आहे. आणि त्याचमुळे नित्याचा हा अट्टहास आहे की त्याला आठवावं की आपलं या जन्मातलं नातं नाही आहे, ते मागच्या जन्मापासूनचं नातं आहे आणि तू जयदीप आहेस, मी गौरी आहे, आपलं लग्न झालेलं हे. त्यासाठी तिचा अट्टहास आहे की त्याला आठवावं आणि त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी सुरळीत होतील, बऱ्याच गोष्टींच्या लिंक्स लागतील, त्याला शालिनीबद्दल आठवेल आणि त्याच्यानंतर काय काय होईल, सो त्याच्यासाठीच तिचे प्रयत्न चालू आहेत.
आणि हे सगळं घडणार आहे पुढे मालिकेत, पण ते टप्प्याटप्प्याने घडेल. आत्ता तरी लग्नानंतर पहिल्यांदा मंगळागौर आम्ही सेलिब्रेट करतोय. यापुढे सुद्धा जसं आता नित्या म्हणाली की बऱ्याच गोष्टी घडणार आहेत आणि त्या इंटरेस्टिंग असणार आहेत की अधिराजला कसं आठवेल त्याचा पुनर्जन्म आणि कसं तो मग शालिनीला फेस करेल आणि मग काय होईल शालिनीचं. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढे मिळत जातील तुम्हाला.
सोशल मीडियावरती सुद्धा प्रोमो हिट होतात आणि आपल्याला कमेंट देखील वाचायला मिळतात की अधिराज म्हणजे आता तर त्याची मेमरी ते आठवत नाही आहे त्याला. सो असे फनी की कमेंट वगैरे तुम्हाला म्हणजे बघितलेत का?
पुनर्जन्माशी रिलेटेड.
फनी म्हणण्यापेक्षा ना एक इंस्टाग्रामला एक पेज आहे, ग्रुप आहे आणि बरेच बरेच जण आहेत त्या ग्रुपमध्ये, त्याच्यामध्ये मी आहे आणि मला माहीत नाही अजून कोणी आर्टिस्टमधनं आहे की नाही, पण त्या त्या ग्रुपवरती ना खूप सिरियस डिस्कशन चालू असतं प्रत्येक सीनवरून. म्हणजे आज काही टेलिकास्ट झालं तर त्याच्यावरनं डिस्कशन चालू असतं, आता अम्माची एंट्री झाली तर त्याच्यावरनं डिस्कशन चालू असतं. तर ते इतकं म्हणजे डिस्कशन चालू असतं त्याच्यावरती की बापरे आता असं होईल, मग आता असं झालं तर मग आता परत असं होईल. तर ते इतके इन्व्हॉल्व्ह झाले तर ते बघून खूप छान वाटतं आणि त्यांचं हे प्रेम पाहून आणि ते इतकं कॉन्स्टंट आहे ते बघून खूप छान वाटतं.
आणि एका गोष्टीचा आनंद होतो की आज 1100 एपिसोड झाले आहेत मालिकेचे, 4 वर्ष झाली आहेत आणि तरीसुद्धा लोकांची तेवढीच क्युरिओसिटी आहे की मालिकेत पुढे काय होणार, प्रत्येक एपिसोडमध्ये काही ना काहीतरी नवीन घडतं आहे, तर त्या गोष्टी बघण्यासाठी ते उत्सुक असतात. सो इतक्या कालावधीनंतर सुद्धा ऑडियन्स जो आहे तो लॉयल आहे आणि खूप सपोर्टिव्ह आहे आणि खूप प्रेमाने आणि खूप क्युरिओसिटीने ते आमची मालिका बघतायत. तर या गोष्टीचा मला आनंद होतो आणि या गोष्टीसाठी मी सर्व प्रेक्षकांना thank you बोलू इच्छितो की thank you, तुम्ही खरंच एवढं प्रेम करताय आमच्यावर. सो असंच प्रेम पुढेही करत राहा आणि आम्ही तुम्हाला असंच एंटरटेन करत राहू.
बरं, मंदारने आता सांगितलं होतं की ही तिसरी मंगळागौर शूट होते या मालिकेतली. सो पहिली मंगळागौर तुम्हाला आठवते का आता की कसं शूट झालं होतं किंवा तेव्हा काही असे किस्से घडले होते का?
पहिल्या मंगळागौरमध्ये मी नुकताच लंडनवरून आलेलो आणि आमचं लग्न झालं आणि त्यानंतर मंगळागौर सेलिब्रेट झालेली. तर त्याच्यात ॲज अ कॅरेक्टर जयदीप म्हणून मी माझ्यासाठी त्या सगळ्या गोष्टी नवीन होत्या. तर मी जे काही खेळ चालू होते, फुगडी, बस फुगडी आणि होडी वगैरे, ते सगळं मी लांबून एन्जॉय करत होतो आणि तशा माझ्या रिॲक्शन होत्या. सो I remember शूटिंगच्या वेळेला सुद्धा मी नवीन नवीन रिॲक्शन शोधत होतो की काय फनी वाटेल, की या खेळावर आपण कसं रिॲक्ट करायचं. आणि बऱ्याच वेळा तो पर्टिक्युलर माझा क्लोज त्यावेळेचा तो मला इंस्टाग्रामवर किंवा सोशल मीडियावर फॅन्स कोलाज करून किंवा तो पर्टिक्युलर क्लिप मला टॅग करून ते पाठवतात आणि मी सुद्धा ते एन्जॉय करतो की हां, आपण छान जयदीप तो एन्जॉय करतोय ती मुमेंट. सो ती एक म्हणजे एक मेमरी आहे माझ्यासाठी. मी सुद्धा ॲज अन ॲक्टर मी विचार करत होतो की मी काय रिॲक्ट करू या सगळ्या गोष्टीवर आणि खूप लाईट मुमेंट होता. खेळ चालू आहे, सगळ्या बायका तिथे गेम खेळतायत तो आणि आपल्याला एन्जॉय करायचं आहे एका पिलरला टेकून. तर मी सुद्धा तिकडे नाचत वगैरे होतो आणि लोकांना खूप आवडलं ते सगळं आणि त्यामुळेच ते ना मला टॅग वगैरे करत असतात. सो I think असंच हे टॅग करत राहा. तुम्हाला ज्या ज्या मुमेंट्स आवडत आहेत मालिकेतल्या, जुने काही एपिसोड्स असतील, जुन्या काही मुमेंट्स असतील, तर असंच आम्हाला टॅग करत राहा आणि इंस्टाग्रामवर पाठवत राहा.
गिरिजा?
तुला काही आठवतं?
पहिलीच मंगळागौर होती, तर एक गिरिजा म्हणून सुद्धा मी मंगळागौर कधी बघितली नव्हती कशी खेळली जाते. फक्त एक कधी बघितली असेल, पण कशी खेळली जाते हे मी स्वतः कधी खेळले नव्हते, त्याच्यामुळे ती एक एक्साइटमेंट होती. आणि सगळ्यात जास्त मी मिस करते तर वाडा, कारण की तो इतका स्पेशियस आहे आणि त्याच्यामुळे आम्ही इथे जा तिथे जा, कितीही आम्ही कुठेही जाऊ शकत होतो. त्याच्यानंतर देवकी आणि उदय कुठेतरी थांबलेत, शालिनी एकीकडे आहे, तर हे सगळं एवढं सगळं त्या मोठ्या स्पेसमध्ये एवढं आम्ही इझिली करू शकत होतो. तर त्याच्यामुळे मी वाडा खूप मिस करते. आणि पहिली मंगळागौर तर एकतर मी म्हटलं तसं पहिल्यांदाच खेळणार आहे मी खेळ खेळणार आहे आणि त्याच्यात शालिनीचं अर्थात काहीतरी कारस्थान असणार, तर त्याच्यामध्ये मग देवकीचं काहीतरी एक कॉमेडी असणार, तर ह्या सगळ्या गोष्टी मी मिस करते. आणि दुसरी जी मंगळागौर होती तर तेव्हा तर प्रेग्नंट दाखवले होते, तर तेवढंच वरवरचे जे काही खेळ खेळू शकत होते तर ते खेळले मी. फुगडी असेल किंवा सुपाचा कुठला खेळ असेल तर तेवढंच खेळले मी. तर तेव्हा मला अजून खेळायचं होतं, कारण थोडं अजून कळलं होतं ना की कसं खेळतात ते, तर अजून खेळायचं होतं, पण तेव्हा खेळता नाही आलं. आता बघूयात. <laughs>
आता चान्स तर मिळालेलाच आहे आणि इव्हन मंदारही सांगेल की आता प्रो झालेली आहे या
येस. <laughs>
हो, आता ही इतर बायकांना ट्रेन करेल की फुगडी अशी ना अशी घालतात.
मंगळागौरच्या खेळामध्ये.
<laughs>
बरं मंदार, तू काय सांगशील की मिथिकाची पहिली मंगळागौर तू कशी केली होतीस?
आमच्याकडे हे सगळं नाही झालंय I think.
नाही, आम्ही मंगळागौरचे खेळ किंवा या सगळ्या गोष्टीत असं काही पार्टिसिपेट नाही केलं. पण नाही, असं काही झालेलं मला आठवत नाही आहे.
अच्छा. बरं, आताच गिरिजाने सांगितलं की जुने दिवस तिला आठवले, तो वाडा आठवला, सगळीच म्हणजे जुनी लोकं आठवली.
हो हो.
सो आत्ताच नुकतीच माईंची सुद्धा एक्झिट झालेली आहे. सो तुम्ही किती मिस करताय आणि आज जर त्या असल्या असत्या तर कुठला खेळ सगळ्यात जास्त खेळला असता?
ऑफकोर्स माईंना मिस करतोय आम्ही.
माईंना मिस करतोय डेफिनेटली. I think आमचा लॉस आहे तो की नंदिनी शिर्के पाटील या मालिकेत नाही आहेत आणि ऑफकोर्स वर्षा उसगावकर मॅम मालिकेत नाही आहेत. सो आम्ही सगळेच त्यांना खूप मिस करतोय आणि त्यांचा खूप मोठं योगदान आहे या मालिकेत. आणि आज आम्ही जे 4 वर्ष इथपर्यंत आलो आहे तर हे सर्व कलाकारांमुळे आणि सगळ्यांचं जे काही इनपुट्स आहेत त्यामुळे इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि त्या जर इथे असत्या तर I think नक्कीच त्यांनीसुद्धा एन्जॉय केला असता मंगळागौर. आता त्यांचं कॅरेक्टर थोडंसं आम्ही एजेड दाखवलेलं, पण तरीसुद्धा त्यांनी फुगडी घातली असती.
पहिलं तर त्यांचं असं झालं असतं की मला छान नटायचंय, <laughs> मला सुंदर दिसायचंय, मला जे कमेंडेबल आहे, कारण की सगळ्यात महत्त्वाचं असतं स्वतःवर प्रेम करणं, जे त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे की कसं स्वतःवर प्रेम केलं पाहिजे, स्वतःला पॅम्पर केलं पाहिजे, तर समोरचा व्यक्ती आपल्याला पॅम्पर करेल, आपली काळजी घेईल.
फ्लॅशबॅक सीन दाखवा.
तर आणि त्यामुळे मी शिकते की त्यांच्याकडनं त्या कशा, मी कशी छान दिसली पाहिजे, कशी सुंदर दिसली पाहिजे, बारीक बारीक गोष्टी. आणि त्यांची एनर्जी तर कमालच आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्या सगळ्या त्यांना जेवढं जमलं असतं त्यांनी सगळ्याच गेम्समध्ये पार्टिसिपेट केलं असतं नक्कीच. आणि प्लस त्यांनी त्यांचे त्यांचे काहीतरी इनपुट्स दिले असते की मी हे वाक्य घेते, मी ते वाक्य घेते, जे त्यांना सुचेल ते सरांना सांगा.
हो, पण माई जर आता असत्या तर नक्कीच त्यांनी सांगितलं असतं की एक तुम्ही काहीतरी ड्रीम सिक्वेन्स वगैरे दाखवा, मी छान नटून येते आणि आपण नंदिनी शिर्के पाटील फुगडी वगैरे घालतायत असं काहीतरी होऊ दे, असं नक्कीच त्यांची एक रिक्वेस्ट असती.
मग अधिराजला थोडा भास झाल्यासारखं वाटेल.
<laughs> माईची आठवण आली.
गडबडीत लग्न झालेलं आहे, पण आज मंगळागौर सुद्धा आहे. सो नित्या काही उखाणा घेणार आहे का?
<laughs>
उखाणा. मोत्याची माळ, सोन्याचा साज, अधिराजचं नाव घेते, मंगळागौर आहे आज.
वा,
<laughs>
क्या बात है, वा वा वा.
अधिराज सुद्धा घेणार आहे.
नाही, तो वाला नाही, तो वाला नाही, तो वाला नाही,
<laughs> तो मला नको, तो मालिकेतलाच उखाणा आहे जो गिरिजाला अजिबात आवडत नाही, पण तो मी लिहिलेला नाही आहे, तो फक्त माझा डायलॉग होता म्हणून मी बोलतो.
तो वाला नाही.
1 2 3 4 लोकांना कळलं असेल कुठला, सो माझ्या मनातलं नाही बोलत आहे. पण उखाणा शिकण्यासाठी मला अजून एक लग्न करायचं, तर जेव्हा पुढे आमचं अजून एक लग्न होईल त्यात मी उखाणा घेईन नक्की.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Thank you.
Mangalagaur आहे आणि जसं मालिकेत नेहमी काही ना काहीतरी ट्विस्ट येत असतो, काही ना काही घडत असतं, तसंच याही एपिसोडमध्ये काही ना काहीतरी वेगळं असणार आहे. ते वेगळे पण नक्की पहा. जसं तुम्ही आतापर्यंत प्रेम केलं आहे, तो मालिका पाहिली, पाहताय, तसंच इथून पुढेही बघत राहा आणि असंच कायम प्रेम करत राहा. Thank you.
बरं.
आणि असेच छान छान एपिसोड घेऊन आम्ही यापुढे सुद्धा येऊ आणि या मंगळागौरच्या एपिसोडमध्ये काहीतरी नवीन होणार आहे जे यापूर्वी घडलेलं नाही आहे. सो असं काहीतरी बघायला मिळेल. आणि यापुढची स्टोरीसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. अधिराजला त्याचा पुनर्जन्म झाला आहे, या सगळ्या गोष्टी आठवतील का, किंवा शालिनीनेच खून केला होता सगळ्या शिर्के पाटलांचा, तर हे त्याला कळेल का? तर या सगळ्या गोष्टींची उत्तरं पुढे मिळणार आहेत. सो मालिका बघत राहा आमची.